ओम जगद्गुरु जनासाई मुनी महाराज यांच्या चरणी भारत मातेचे वंदन करू. ही नाशिक मतदारसंघाची निवडणूक या ठिकाणी मोठ्या धुमधडाक्याने चालू आहेत आणि निवडणूक म्हणले म्हणजे अनेक त्या ठिकाणी विषय असतात. त्या त्यामध्ये बघा ज्या समस्या आपण म्हणतो, प्रश्न म्हणतो आपण, त्यात विशेष म्हणजे नवजवानांचे जास्तीत जास्त प्रश्न बघा डोळ्यासमोर येतात. त्या संदर्भात आमचे जे प्रतिनिधी आहेत की त्या या या सर्व युवकांसाठी आहे की बेरो बेरोजगारासाठी आपण काय करू शकतो या संदर्भात आपल्याला दोन मिनिटं सांगते. बोला प्रतिनिधी.
नमस्कार, मी भारत संभाजी राजे भोसले, बाबाजींसोबत मी पण आहे आणि आम्ही जे तरुणांना आता रोजगार भेटत नाही, कोणतंही सरकार तरुणांना रोजगार देऊ शकत नाही, पण आम्ही त्यांच्या कलेनुसार, पात्रतेनुसार आणि त्यांना नोकर नाही तर स्वतःच्या व्यवसायाचे मालक बनवणार आहोत. त्यांना व्यवसायासाठी भांडवल कसं उपलब्ध करायचं, त्या व्यवसायाचं मार्केटिंग कसं करायचं आणि तो व्यवसाय म्हणजे तिथं कस्टमरला गरज असणारा व्यवसाय असेल, असे माझे वेगवेगळे व्यवसाय, मी स्वतः व्यवसाय प्रशिक्षक आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्यांसाठी आम्ही शेतकऱ्यांच्या मालाला आज भाव भेटत नाही. कांदा, टोमॅटो जे भाजीपाला आहे त्याच्या पावडर बनवणारे आम्ही सामूहिक कंपन्या काढणार आहोत आणि त्यामुळे शेतकरी स्वतः मालक असणार आहे आणि ते मार्केटिंग आम्ही परदेशात कसा तो माल पाठवायचा. आज कांद्याला भाव नाही, टोमॅटोला भाव नाही, भाजीपाल्याला भाव नाही, पण पावडर बनवल्यामुळे ते भाजीपाला, कांदा तो जास्त वेळ टिकणार आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला चांगला भाव मिळणार आहे आणि ते स्वतः मी बाबाजींसोबत राहून करणार आहे. त्याच्यानंतर आज बघितलं आपण, अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, यांच्या समस्याकडे कोणी लक्ष देत नाही, त्यांचा आवाज केंद्रात उठवणार आहोत. आणि मी स्वतःही शिर्डीमधून उमेदवार आहे, माझं इलेक्शन झालेलं आहे आणि बाबाजी आणि मी जर दिल्लीत गेलो तर नक्कीच खूप मोठा काम करू शकतो. आज बघितलं नाशिक सारख्या ठिकाणी मी दोन हजार अठरा पर्यंत गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होतो, मला माहिती आहे ठेकेदारांकडून किती पैसे घेतात आणि तुमच्या नाशिकमध्ये पंधरा टक्क्याने पैसे घेतात लोकप्रतिनिधी. त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनी पंधरा टक्क्यांनी घेतल्यामुळे अधिकारी पण दहा टक्के पैसे घेतात, म्हणजे पंचवीस टक्के गेले, दहा टक्के कटिंग असतं, पस्तीस टक्के गेले, चाळीस पन्नास टक्क्यामध्ये काम होतात आणि म्हणून ते निकृष्ट दर्जाचे होतात. तर बाबाजींच्या बाबाजींनी सांगितलं वचननाम्यामध्ये तर जो काही निधी भेटणार आहे, समजा एखाद्या कामाला जर एक लाख रुपये निधी आला तर बाबाजी स्वतः लोकवर्गणी करून अकरा हजार त्याच्यात टाकणार आहे, म्हणजे इस्टिमेट रेटला तर काम होईलच, पण ते उत्कृष्ट क्वालिटीचं होईल आणि हे बाबाजींच्याच माध्यमातून होणार आहे, तिथं कुठलाही लोकप्रतिनिधी करणार नाही.
हां हां
असे आम्ही अनेक मुद्दे घेऊन या ठिकाणी उतरत आहोत.
हां त्याचप्रमाणे आपल्या या नाशिक लोकसभा मतदारसंघाची नदीचा नदीचा प्रश्न आहे महत्वाचा, गोदावरी नदी. आज आपण पाहतो गोदावरीची काय दुर्दशा झाली की कुणी आज स्नान करू शकत नाही, कोणी तीर्थ घेऊ शकत नाही. ही पर्यटन आणि अतिशय एक धार्मिक क्षेत्राची भूमी आहे, म्हणून या ठिकाणी ह्या नदीचं नदीमध्ये स्नान बघा लोक कसे करतील आणि ते तीर्थ कसे कसे घेऊ शकतील असाही त्या ठिकाणी आम्ही विचार केलेला आहे. तसंच या जसं प्रभू रामचंद्राची ही वनवासाची भूमी आहे त्याप्रमाणे दुसरा आमच्या सर्व स्वाभिमानाची गोष्ट म्हणजे ही नाशिकची भूमी म्हणजे प्रभू रामचंद्राचा भक्त हनुमानजी, हनुमानजी जन्मभूमीचं हे ठिकाण आहे. जर आपण बघा त्या ठिकाणी जर बघितलं जन्मभूमीचं जन्मभूमीचं ठिकाण जर बघितलं निश्चित बघा आपल्याला दुःख झाल्याशिवाय वाटणार नाही किंवा खरं खंत वाटल्याशिवाय राहणार नाही. काय दुर्दशा त्या जन्मस्थानाच्या आहेत. आणि म्हणून जसं अयोध्येमध्ये आज आपण जन्मभूमीमध्ये सुंदर असं राम मंदिर उभं राहिलं आहे त्याप्रमाणे या ठिकाणी हनुमान मंदिर का उभं राहून आहेत असं या, या ठिकाणी आमचा या ठिकाणी मानस आहे. त्या तदवतच या ठिकाणी वाहतुकीच्या वाहतुकीच्या समस्या असतील, याप्रमाणे शेत शेतकऱ्यांच्या समस्या असतील, हां त्याप्रमाणे आरोग्य आरोग्याच्या समस्या असतील, अशा ज्या अनेक समस्या आहेत त्या समस्या कसा तोडगा काढता येईल आणि ते आमचे सुखी समाधानी कसे ज्याची जनता जगेल असा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याप्रमाणे आणखी म्हटलं जातं की आजचे बालक उद्या राष्ट्रचालक आहेत आणि बालमानव संस्कार ज्यांना आमच्या जनांना स्वामी सांगायचे की ओली काठी ओली असताना ती काय करते आपण वाकू शकतो, ती जर वाळली आपण तिला वाकर ती मोडून जाते. त्या त्या त्यासाठी बालमानव संस्कार केले म्हणजे गुरुकुल पद्धतीचं शिक्षण जर आपण या विद्यार्थ्यांना दिलं तर निश्चित बघा ते ते स्वतःच्या पायावर उभं राहतात आणि कोणती अडचण त्यांना भविष्यात येऊ शकत नाही. आणि आणि आपण आज पाहतो आजची शिक्षण प्रणाली म्हणजे ओनली काय इन्कमिंग सोर्स मनी म्हणजे फक्त पैसे कसे कमावतील असं शिक्षण बघा आपल्याला पाहायला मिळतं. मग शिक्षणामध्ये सुद्धा बदल कसा घडवून आणता येईल हाही बघा या ठिकाणी म्हणून मुद्दा घेत आहे. अशा अनेक कितीतरी बघा प्रश्न वचननामा आपण जर वाचला तर आपल्याला आपल्या लक्षात येईल की बाबांचे काय काय बघा भविष्यामध्ये या मतदारसंघाचे विचार आहेत.
आपण अ, आपल्या जे जाहीरनामा आहे त्याच्याबद्दल सांगितलं. आता तुम्ही एक जनतेला काय एक संदेश राहील आणि समोरचे काय वाटचाल आपलं राहील?
तर बघा आम्ही जनतेला त्या ठिकाणी वचननामा पूर्ण आम्ही मुद्दे दिलेत, आम्ही बोललो ते करू आणि जे केलं तेच बोलू. नाही नाही आमच्या ज्ञान जनांना असे आम्हाला शिक्षण दिले आहेत की तुम्ही कमी बोला मात्र काय ते जास्त करून दाखवा, असंही त्या ठिकाणी आम्हाला जनसामीचा त्यांनी उद्देश त्यांनी केलेला आहे.
अ, मोठे मोठे इस्पितल नाही आहे, जसं एम्स हॉस्पिटल सारखे इस्पितल नाही, खाजगी इस्पितल खूप आहे आणि गरिबांना तिथे शोषण होते, काय सांगाल?
तर या संदर्भामध्ये बघा आपण जे व्यवस्था म्हणतो जी व्यवस्था व्यवस्था व्यवस्थेमध्ये बदल कसा करतील, व्यवस्थेमध्ये प्रामाणिक पैसे कसे काम करता येतील असा या ठिकाणी आम्ही त्यांच्यावर विचार योजण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्यसनमुक्त हे होणं फार गरजेचं आहे. या नाशिक जे कलंक लागलं ड्रग ड्रगच्या माध्यमातून हा कलंक म्हणजे आपल्या अत्यंत वेदना देणारा वेदना देणारा हा प्रकार आहे या नाशिक भूमीला म्हणजे. आणि म्हणून ड्रग्जमुक्त ह्या ठिकाणी हे नाशिक कसं बनेल याही या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला वचन देतो.
म्हणजे.
म्हणून सर्व जनता जना जनांना या ठिकाणी या ठिकाणी आम्ही विनंती करतो आहे, नम्र विनंती करीत आहोत की बाबांच्या बाली नेशनला आपण बाली समोर बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने बाबांना निवडून आणा आणि बाबा तुमच्यासाठी काय करेल भविष्यामध्ये काय करा आपण बघा.